बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथील महाकाल कावड यात्रा मंडळाकडून दुसऱ्या श्रावण सोमवारी कावड यात्रा काढण्यात आली. या निमित्ताने रविवारी सकाळी 11 वाजता सोनाजी महाराज मंदिर येथून या कावडची सुरुवातीला करण्यात आली होती. यावेळी खिरोडा येथील पूर्णा नदी पात्रातून जल आणून गावातील विविध मंदिरांमध्ये जलाभिषेक करण्यात आला. सोनाळामध्ये महाकाल कावड यात्रेचे आगमन होताच श्री संत सोनाजी महाराज मंदिरासमोर जळगाव जामोद मतदारसंघातील राष्ट्रवादीचे नेते प्रसेनजित दादा पाटील यांच्या हस्ते कावडचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी काँग्रेस नेत्या स्वातीताई वाकेकर ह्या सुद्धा उपस्थित होत्या. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष गजानन शिरोडकर, उपाध्यक्ष श्याम बोरपी, एकनाथ सहस्त्रबुद्धे, अरुण मोहे, श्रीकांत झालटे, सतीश वानखडे, पंजाब धारपवार, प्रतीक गावंडे, राजू डांगे, शंकरनाथ विश्वकर्मा यांनी मोलाचे सहकार्य दिले. MCN news मराठीसाठी कैलास खोट्टे, सोनाळा.